पोलिसांच्या कामगिरीने विविध ठिकाणी धाड टाकून लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहे. दिनांक 15/5/2024 रोजी पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते रामटेक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत, PSI Sushilkumar Sonawane, सहाय्यक पोलीस टिकाराम जाधव, पोलीस हवालदार संदीप बजनघाटे, पोलीस हवालदार श्याम पोकळे, पोलीस हवालदार दत्ता बागमारे, पोलीस हवालदार राऊत, इतर कर्मचारी तसेच होमगार्ड सैनिक यांच्यासह मौजा मसला गावात दोन ठिकाणी धाड टाकून दोन जुगार अड्ड्यांवर केली कारवाई करण्यात आली. तसेच किरणापूर येथे जुगार रेड करण्यात आली. या धाडीत एकूण 3 जुगार रेड कारवाई करून नगदी 9,180 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून 9 मोबाईल किंमत 41,500 रुपये तसेच घटनास्थळावरून 4 मोटरसायकल किंमत 1,50,000 रुपये, 52 तास पत्ते, 4 कॅट किंमत 200 रुपये असा एकूण 2,00,880 रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्याने आरोपी विरुद्ध maharashtra जुगार कायदा गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील कारवाई AAROLI पोलीस करीत आहे. याचबरोबरची एक मोठी बातमी समोर येत आहे. भंडारा व Nagpur जिल्ह्यातून वाळू वाहतूक, जनावर तस्करी मोठ्या प्रमाणात होत असल्याचे दृश्य समोर येत आहे. मिळालेल्या सूत्रांच्या आधारे पहाटेच्या सुमारास वाळूने भरलेला ओव्हरलोड ट्रक हे दुर्गा राईस मिल AAROLI न्यायालय हायवे क्रमांक 274 फसलेले असून ट्रक ड्रायव्हर वाळू फेकण्यात यशस्वी झाले. फेकलेली वाळू काही गावातील नागरिक नेतांनी दिसत आहेत. हे सर्व दृश्य येणारे जाणारे नागरिक उघड्या डोळ्याने चक्क पाहतच राहिले. यावर मात्र AAROLI पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. maharashtratv24 करिता AAROLI येथून गौरी गणेश बोरकर यांची रिपोर्ट.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवनोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी 400 शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.